Your task is to balance this rock on the top of this rock. ठीक आहे. आता पहिल्यांदा ठेवल्या ठेवल्या मला पहिला पॉईंट सापडला.
हं.
ओके, मी जर हां मी इथे ठेवल्या ठेवल्या मला पहिला पॉईंट सापडला.
म्हणजे हा इथे टच करण्याचा पॉइंट ना? हं.
मग मी जरा हलवलं तर मला दुसरा पण सापडला, तिसरा पण सापडला, तीनही सापडले.
तीन पॉइंटला तो खाली टच झाला पाहिजे.
हां, पण आता बघा तो तरी पडतोय खाली.
पडतोय.
का?
हां.
कारण की it is not aligned in the path of gravity.
हां.
आता I have to align it. तर मग मला दोन्ही रॉक्स थोडे थोडे हलवावे लागतील to find that that point where it will get balance.
हलवावे लागतील. यासाठी तो तीन तास देतो का लोकांना?
हां, कारण की नवीन माणसाला दोन मिनिटापासून तर दोन तासापर्यंत कितीही वेळ लागू शकतो.
<laughs> किती वेळ लागू शकतो अर्थातच, म्हणजे मी पण क्लेम नाही करत आहे की हं.
आता ह्या साईडला हा लीन होतोय, हा ह्या साईडला लीन होतोय, म्हणजे आपण विरुद्ध दिशेला त्याला थोडं टिल्ट करायला पाहिजे
इकडे जास्ती गुरुत्वाकर्षण आहे. हं.
आणि ते बॅलन्स झालं. सो आता ह्याच्या टॉपवर तुम्ही असा एक एखादा छोटा रॉक बॅलन्स केला की तो फारच सुंदर वाटणार दिसायला.
ओ. ए तो दगड म्हणत असेल, थांब थांब, इकडं नाही, थोडा असा घे, असा ठेव, असा ठेव.
<laughs> हो,
<laughs> किंवा मी त्याच्याशी म्हणणार, अरे बस ना बाबा, किती वेळ, किती डोकं खातोय.
<laughs> दगडाच्या साईजवर नका जाऊ तुम्ही,
<laughs> हो.
काही मॅटर करत नाही. अर्जुनाला कसं फक्त त्या पक्षाचा डोळा दिसायचा, तसं तुम्हाला फक्त तो कॉन्टॅक्ट पॉईंट दिसला पाहिजे.
हम्म. हम्म.
It doesn't matter what the shape is, what the size is.
हम्म.
तुमचा श्वास जो आहे तोच तुमचा कृष्ण आहे आणि हा रथ आहे तुमचा.
हम्म, हम्म. हम्म.
श्वासाचा ऐकाल तर रथ व्यवस्थित.
चालणार आहे, पळणार आहे.
Correct.
ऊ, अमेझिंग, <laughs> सो स्वीट, खूप भारी.
So now you don't have to do something complex like this.
हम्म, हम्म.
Let's just try balancing one rock on the top of the other.
हम्म.
ठीक आहे.
हम्म.
So here goes your base rock.
Okay.
आता आधी स्ट्रॅटेजाइज करा की तुम्हाला कुठल्या पॉईंटला त्याला बॅलन्स करायचं आहे, म्हणजे ह्या सरफेसवर कुठे तुम्हाला बॅलन्स करायचं आहे.
हम्म. आता मला इथे इथे ठेवून मी करते.
हां, मग त्याला अलाइन करा असं एकदम प्लेनवर. हां, परफेक्ट परफेक्ट.
हम्म.
आता हा रॉक तुम्ही असं पण बॅलन्स करू शकता, असं पण करू शकता, पण असं कराल तर it will be very interesting, है ना?
होय, हे असं खूप सोपं आहे. हां, हां. नाही म्हणजे हे असं तर खूपच सोपं झालं.
सो ट्राय.
अरे असं पण <chuckles> हे भारी वाटतंय का?
हां, <laughs> नाही, व्हर्टिकली करा त्याला.
<chuckles> नाही. असं?
हां, अगदी hold it with finger tips, अगदी फिंगर टिप्स, आणि थोडं वर पकडाल ना तर you will get the overall overall idea of its center of mass.
कळतंय की तो कुठे कळतोय. हां, हां. gravity.
हां,
हां. ओके.
पहिला पॉईंट शोधा. मिळाला पहिला पॉईंट?
हां.
हां, दुसरा शोधा. मला दिसतंय की तुम्हाला दोन पॉईंट. खूप डीप ब्रिदिंग करा. डेलिबरेट नका करू, म्हणजे हळू करा. Breathe slowly, deeply.
हं, हं.
तुमची अलाइनमेंट चुकतीये. थोडंसं खालच्या रॉकला जर तुम्ही समोरच्या बाजूला जर टिल्ट केलं, नाही नाही, विपरीत दिशेला, हां,
उप्स.
Almost there.
<laughs> होत होतं आत्ता.
हो, असं इंट्युशन येतंय की हे होतंय.
हां. हां, आता होतंय, होतंय असं वाटत होतं.
नॉर्मली तुम्ही करत राहा.
हां.
नॉर्मली आपल्या मनात विचार येत जात राहतात, तर in a minute let's say जर आपले पन्नास विचार येत असतील तर रॉक बॅलन्सिंग करताना you are dealing with at least hundred thoughts.
हं. हं.
तो असा हालतोय, तो तसा हालतोय, तो इतका स्मूथ आहे, तो इतका रफ आहे, तो बसत नाही आहे. You go through lot of emotions, frustration, despair, hope. In all these emotions you have to give importance to intuition. Your intuition guides you. आणि बॅलन्स व्हायच्या आधी आपल्याला कळतं की हे होणार आहे. तुम्ही जेव्हा त्याला सोडता ना तेव्हा फक्त हा हे परीक्षण करा की तो कुठल्या दिशेला पडतोय आणि मग त्याच्या विपरीत दिशेला त्याला हळू ॲडजस्ट करा.
हं. हं.
Almost there.
हो, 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 जाणवतंय.
बस झालंय तिथेच. खूप स्विफ्टली सटली त्याला रिलीज करा. It's almost balance. Don't give up, keep at it, you are very close. एक सजेशन देऊ,
हं, हं, हं.
परत ट्राय करा with a fresh approach
Okay.
and make different decision now. Don't go for the same one. काय होतंय, you are you have decided something आणि you are stuck to it.
हं, हं.
So now change the approach altogether. नवीनपणाने Naveen balance करा, नवीन सुरुवात करा.
ओके.
करा, <laughs>
मी असं पण करू शकते.
उलटच करा, पण
ओके. आता याला आता हा असा ठेवते.
रिअलाईन करा त्याला.
मगाशी आडवा होता, आता असा ठेवते आणि
हम्म.
आता तो मी इथे फिक्स करते.
करा.
फिक्स करते म्हणजे प्रयत्न करते. <laughs> होणार.
नाही होणार बॅलन्स हंड्रेड पर्सेंट होणार.
सो तुम्ही फक्त बघताय का? बघता बघता एक काम करा, सबस्क्राईब पण करून टाका, म्हणजे असेच नवीन छान छान लोक तुमच्या भेटीला. बोलायचं नाही आहे, सौरभनी सांगितलंय, सो फोकस. हे झालं.
हळूहळू सेलिब्रेट नंतर करा, आधी बॅलन्स करा. सेलिब्रेट करण्याच्या चक्करमध्ये ते almost very good, excellent, <laughs> great.
<laughs> Oh my God, oh my God, खूप भारी वाव मुमेंट आहे म्हणजे.
<laughs> कधी कधी काय होतं ना, we get stuck, we get obsessed with our first design or first decision.
<laughs> हां हां Seriously सिरियसली.
मग नवीन अप्रोचने ट्राय केलं तर कळतं अरे.
अरे हा लाईफचा फंडा आहे. म्हणजे असं काहीतरी मला आता एक मोमेंट सापडल्यासारखं झालंय की ओके नाही होते का, पुन्हा एकदा सगळ्या गोष्टी आपण नव्याने करूया आणि हे होईल.
<laughs>
सो खूप मस्त अनुभव मला आलाय आणि काय म्हणजे बोलूच शकत नाही मी.
The more you practice this, the more you do it, अजून तुमचे तुमचं स्किल पॉलिश होत राहणार.
<laughs> हां, okay okay, right right right. So
And when you come for my workshops, I tell you what to do. म्हणजे I keep giving you task. See, you can learn this by yourself. You don't need to do my workshop.
हो.
My workshop is just a safe safe space for the early adopters of the art form. मार्गदर्शन जो आहे तो खूप वीस टक्केच आहे, ऐंशी टक्के तुमची प्रॅक्टिस आहे.
Correct correct correct.
So
खूपच मस्त.
that's rock balancing for you.
Right.
<laughs>
<laughs> So दगडानी काय म्हणतात ते, जमलंय ह्या सगळ्या गोष्टी.
Very good.
मंडळी, आज आपल्याला या दगडाने काय शिकवलंय तर शांतता, संयम आणि थोडासा पेशन्स आणि श्वासावरचं अंतर, श्वासातलं टेक्निक, या सगळ्या गोष्टी आपण आपल्याला एका दगडाने आणि ऑफकोर्स या दगडाला बोलतं करणाऱ्या सौरभकडनं आपण शिकलो. So thank you so much Saurabh की आज ना मला एक छान मोमेंट मिळाला आहे माझ्या आयुष्यातला. सो तू आज इतकं सगळं छान आमच्या प्रेक्षकांसाठी दाखवलं, so thank you so much.
Thank you so much for inviting me.
आणि Yes, खूप मजा आली. सो मंडळी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात नवीन विषयासह, नवीन व्यक्तीसह. तोपर्यंत बाय बाय.